त्या बिलवर नाव आहे.
खरंच राव, नेचरचा खरंच हे आहे का नाही, अद्भुत आहे बरं का नजारा ही. कशाला जायचं सांगा अमेरिकन हिन तीन बघायला. याचं संवर्धन केलं पाहिजे बरं का त्यांनी.
नाही करत ना. आपला जो समाज आहे ना, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला कोणी का असं लक्ष देत नाही.
समाज माच करतोय.
लक्ष देत नाही.
हे भगवा कलरची माती. बघा इथे जांभळ्या कलरची साईडला काढून ठेवलं. लाल कलर, चॉकलेटी.